Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खरं तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं ठाकरे सरकार सत्तेत आलं आणि खानापूर आटपाडी मतदारसंघात मात्र आमदार राष्ट्रवादीचाच या नावाचं वादळ उठलं. ठाकरे सरकार पडल्यानंतर शिंदे सरकार हे देखील सत्तेत आलं, मात्र खानापूर आटपाडी मतदारसंघातील आमदार राष्ट्रवादीचाच हे वादळ मात्र अजूनही शमलेलं नाही, त्याहूनही ते अधिक वेगानं धावतंय. अर्थातच जयंत पाटील यांच्या आशीर्वादानं यापूर्वी ते चालायचं, आता मात्र अजित पवार यांच्या साथीनं ते चालतंय. नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहतात Star news marathi. पाहुयात या संदर्भातील एक राजकीय रिपोर्ट.
विट्याच्या वैभव पाटलांचं वक्तव्य खरं ठरणार? खरंच आमदार राष्ट्रवादीचा होणार? गेल्या 3-4 वर्षापासून खानापूर आटपाडी मतदारसंघात राजकीय वातावरण गरमागरम झालंय. गेली 2 टर्म इथले आमदार अनिलभाऊ बाबर हे प्रतिनिधित्व करत होते. त्यांना विकास कामांच्या माध्यमातून मतदारसंघाचा कायापालट केलाय. टेंभू योजनेच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघातील गाव न गाव ओलिताखाली आणण्याचा ध्यास घेतला होता. त्यासाठी त्यांनी आपलं अख्खं आयुष्य पणाला लावलं, पायाला भिंगरी लावली. परंतु 31 जानेवारी 2024 हा दिवस त्यांच्यासाठी अखेरचा ठरला. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी सर्वसामान्यांप्रती ठेवलेली आस्था कायम जपली. त्यांच्या दुःखद निधनानं मतदारसंघावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. विरोधी गटात असणारे माजी आमदार सदाशिवराव पाटील व त्यांचे पुत्र वैभव पाटील यांनीही याबाबत दुःख व्यक्त केलंय. एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या गटाचा निर्णय आला. पक्षाने चिन्ह मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांनी विट्याच्या चौकात येत जल्लोष साजरा केला. उतावीळ झालेल्या कार्यकर्त्यांनी तर वैभवदादांच्या पायगुणांमुळेच हे मोठं यश मिळालं असल्याचं सांगितलं. यावर अनेकांनी त्यांच्यावर टीका केली. यात प्रतिक्रिया देता देता यावेळी आमदार हा राष्ट्रवादीचाच अशीही प्रतिक्रिया आली आणि पुन्हा यावर मतदारसंघात चर्चा सुरू झाली. खरं तर अजित पवार गटात गेलेल्या वैभव पाटील यांचा वाढदिवस मोठ्या दिमाखात साजरा झाला होता. यावेळी त्यांचं भावी आमदार म्हणून फलकही झळकले होते. यापूर्वी वैभव पाटील यांनी यापुढील आमदार हा राष्ट्रवादीचाच असे अनेक ठिकाणच्या सभांमधून सांगत खळबळ उडवून दिले होते. यानंतर राजकीय क्षेत्रात रणकंदनही माजलं होतं. यापूर्वीच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री असणारे जयंत पाटील हे विरोधी गटाला अधिक बळ देत मदत करत असल्याची तक्रार त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे आमदार अनिल बाबर यांनी केली होती. परंतु याकडे अधिक लक्ष ठाकरे सरकारनं दिलं नाही. इतर ठिकाणाहून अशाच तक्रारी येऊ लागल्या. परिणामी ठाकरे सरकार बदललं व शिंदे सरकारची स्थापना झाली. यानंतर आमदार अनिल बाबर यांचा विकास रथ अधिक वेगानं धावू लागला. काही काळानंतर विरोधी गटात असणारे अजित पवार हेही सत्तेत आले. यानंतर मात्र खानापूर आटपाडी मतदारसंघात चलबिचल झाली. परिणामी सदाशिवराव पाटील यांनी शांततेची भूमिका घेत आम्ही पवार साहेबांकडे असं हळूच सांगितलं. त्यांचे पुत्र वैभव पाटील मात्र ताकदीने अजित पवारांच्या स्वागतासाठी इस्लामपूरला गेले आणि तिथे अजित पवार गटात त्यांनी जाहीर प्रवेश केला. त्यानंतर काही काळ पिता पुत्रांनी एकाच घरात 2 चुली मांडल्याच्या बातम्या आल्या. सदाभाऊंनी मात्र यावर प्रतिक्रिया दिल्याच नाहीत. अखेर गेल्या महिन्यातच आमदार अनिलभाऊ बाबर, वैभव पाटील, खासदार संजय काका पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांनी एकाच कार्यक्रमात एकत्र येत एकमेकांची स्तुती केली. त्यामुळे याचीही चर्चा मतदारसंघात झाली.
दिनांक 7 जानेवारीला आमदार अनिल भाऊंचा वाढदिवस दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यात सुहास बाबर यांची थेट वैभव पाटलांवर हल्ला चढवत काही प्रश्न उपस्थित केले. यानंतरही राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ माजली. मात्र 31 जानेवारीला आमदार अनिल भाऊ बाबर यांचं निधन झालं आणि अख्खा मतदारसंघ शोकसागरात बुडाला. राजकीय मतभेद बाजूला ठेवत सदाभाऊ व वैभव दादांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त केलं. यानंतर मात्र कसलीही विरोधी प्रतिक्रिया पाटील गटानं दिली नाही. मात्र राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पक्ष व चिन्ह मिळाल्यानंतर विट्याच्या चौकात येत दिवाळी साजरी केली व यापुढील आमदार हा राष्ट्रवादीचाच म्हणत राजकीय वातावरण ढवळून टाकलं. त्यामुळे आता विट्याच्या वैभव पाटलांनी यापूर्वी केलेलं ही वक्तव्य खरी ठरणार, खरंच इथला आमदार हा राष्ट्रवादीचा होणार हे येणारा काळच दाखवून देणार आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव यांचा विशेष रिपोर्ट, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.